आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपरमात्म्याचं पूजन करताना त्या लिंगाचे प्रकार किती हे बघणार आहोत. महादेवाचं पूजन करताना महादेवाच्या शरीराचीही पूजा होते आणि लिंगाचीही पूजा होते. शरीराची जी पूजा होते ते सगुण स्वरूपाची पूजा आहे आणि जी लिंगाची पूजा ती निर्गुण स्वरूपाची पूजा शास्त्रानं सांगितलेली आहे. महादेवाच्या लिंगाचे 5 प्रकार सांगितलेले आहेत. पहिलं लिंग स्वयंभू शिवलिंग सांगितलेलं आहे, जे ब्रह्म आणि विष्णू यांचा वाद मिटवण्यासाठी ज्योतिष स्वरूपात प्रकट झालं ते शिवलिंग स्वयंभू शिवलिंग आहे. ज्याप्रमाणे जमिनीमधून धान्य अंकुरित होऊन वर येतं तसं शिवलिंग जमिनीमधून प्रगट होतं, त्याला स्वयंभू शिवलिंग असं म्हणतात. दुसऱ्या क्रमांकाचं शिवलिंग सांगितलेलं आहे प्रतिष्ठित शिवलिंग, ज्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. आपण मंदिर बांधतो आणि त्या मंदिरामध्ये होम हवन यज्ञ करून, नामयज्ञ 7 दिवसाचा करून ऋषीमुनीच्या हातानं त्या मंदिरामध्ये पिंडीची स्थापना करतो. सोन्याच्या काडीनं त्यामध्ये जीव सोडून त्या पिंडीची मंदिरामध्ये स्थापना केली जाते, ते स्थापित शिवलिंग सांगितलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकाचं शिवलिंग सांगितलं बिंदू शिवलिंग सांगितलेलं आहे. बिंदू शिवलिंग म्हणजे देवाचा, महादेवाचा फोटो किंवा यज्ञ होम हवन करताना त्यामध्ये धान्यापासून जे शिवलिंग बनवलेलं असतं ते शिवलिंग बिंदू शिवलिंग सांगितलेलं आहे. ह्याच्यानंतरचं शिवलिंग जे आहे चौथ्या क्रमांकाचं, ती चर शिवलिंग सांगितलेलं आहे. चर शिवलिंग म्हणजे गुरुमाऊलीकडून दीक्षा घेऊन शिवलिंग घ्यायचं आणि ते आपण जिथं जाईल तिथं आपल्याबरोबर नेऊन त्याचं पूजन करायचं. वीरशैव धर्मामध्ये त्याला गळ्यात बांधतात आणि जिथं जाईल तिथं गळ्यातच ठेवून त्याची पूजा करतात, त्याला इष्टलिंग म्हणतात आणि त्यालाच चरलिंगसुद्धा म्हटलेलं आहे.
ह्यानंतरचं शिवलिंग सांगितलेलं आहे ते गुरु शिवलिंग सांगितलेलं आहे. सद्गुरूच्या पायाचे जे अंगठे असतात ते गुरु शिवलिंग सांगितलेलं आहे. गुरुमाऊलीचं दर्शन घेताना आपण उजवा हात गुरुमाऊलीच्या उजव्या अंगठ्याला लावावा आणि डावा हात डाव्या अंगठ्याला लावावा आणि दर्शन घ्यावं. त्या गुरुलिंगाचं दर्शन अशा पद्धतीनं हाताची कैची करून घ्यावं असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारचे 5 शिवलिंगाचे पूजन शिवपरमात्म्याचं होतं. सत्ययुगामध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असे 4 युग होऊन गेलेले आहेत. सत्ययुगामध्ये रत्नाच्या शिवलिंगाची जास्त महती सांगितलेली आहे. त्रेतायुगामध्ये सुवर्णाचं शिवलिंग पूजन करावं असं सांगितलेलं आहे. आणि द्वापार युगामध्ये पाऱ्यापासून निर्माण केलेलं पारद शिवलिंगाची पूजा करण्याचं जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. कलियुगामध्ये मात्र पार्थिव लिंगाच्या पूजनाचं सर्वश्रेष्ठ महत्त्व सांगितलेलं आहे. मातीचं, वाळूचं किंवा 5 धान्याचं पीठ करून शिवलिंग निर्माण करून आव्हान करून पूजन करायचं आणि सूर्यास्ताच्या आधी ते शिवलिंग विसर्जित करायचं. अशा प्रकारचं हे पार्थिव शिवलिंगाचं पूजन कलियुगामध्ये श्रेष्ठ सांगितलेलं आहे. असे हे शिवलिंगाचे प्रकार सांगितलेले आहेत. अशा प्रकारे देहाची म्हणजे सगुणाची आणि निर्गुणाची पूजा शिवलिंगाची होते. याला महादेव असं म्हणतात. का म्हणतात महादेव? तर ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ दुसरा देव मोठा नाही, सर्वापेक्षा देवों के देव महादेव असं म्हटलेलं आहे. ह्या देवापासून सर्व देवाची निर्मिती झालेली आहे. आपण कृष्ण परमात्म्याच्या वडिलाचं नाव सांगू शकतो, श्रीराम प्रभूच्या वडिलाचं नाव सांगू शकतो, परंतु महादेवाच्या वडिलाचं नाव कोणालाच माहीत नाही. सत्राजिताला एका विद्यार्थ्याला विचारलं, सत्राजिताच्या वडिलाचं नाव काय? त्यानं सांगितलं 18 जीत, 18 जिताच्या 19 जीत, 19 जिताच्या 20 जीत. जिथं अंक संपतात तिथं हा महादेव आहे. महादेवाच्या पित्याचं नाव आजपर्यंत कोणालाच माहीत नाही. निर्गुण निराकार सगुण साकार असा हा देव आहे. आणि ह्याची अशा 5 प्रकारच्या पिंडीची पूजा करतात. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.